दोन दिवसातच चा फोमाराची अंतिम तारीख आहे कशा पद्धतीने आजचा दौरा तुमचा बारामती राज्यातील निवडणूक कशा पद्धतीने तुम्ही लढवणार आहे काय हे बघा जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढतायत जे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करतात सामाजिक काम करतात त्यांचा वाली आता महाराष्ट्रामध्ये कोणीही उरलेला नाही खऱ्या अर्थानं पंचायत राजच्या निवडणुका ही कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात त्या नेत्यांच्या निवडणुका नसतात पण नेत्यांनी आता प्लॅन केलेले नेते आता पत्नीला भाऊजईला भावाला काकाला मामाला मावशीला मुलांना पुढच्या पिढ्यांना पंचायत राजच्या निवडणुकीला उभं करतायत आणि जो कार्यकर्ता वर्षानुवर्ष ज्या नेत्यासाठी ज्या पक्षासाठी काम करतो त्या कार्यकर्त्याची नेते होण्याची इच्छा आकांक्षा म्हणजे नेतृत्व होण्याअगोदरच थोडक्यात कार्यकर्त्यांची जी हत्या हत्या या नेत्या नेते मंडळींच्याकडून आणि प्रस्तावित पक्षांच्याकडून चाललेली आहे या पक्षांच्या विरोधामध्ये जो सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता निवडणूक लढतोय त्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आम्ही बारामती नगर परिषदेप्रमाणे आम्ही बारामतीमधली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक लढवणार आहोत तुमचा राज्यातली रणनीती हे बघा मी एक ओबीसी आंदोलक आहे आम्ही सामाजिक आंदोलन सामाजिक काम आत्तापर्यंत करत आलोय पण सामाजिक काम करत असताना राजकीय भूमिका सुद्धा आम्हाला घ्याव्या लागणार आहेत आम्ही त्या घ्यायला सुरुवात केलेली आहे बीड जिल्हा असेल जालना असेल नांदेड असेल परभणी असेल आता बारा जिल्ह्यांच्या जिल्हा परिषदांच्या निवडणुका लागलेत आम्ही बऱ्याच ठिकाणी जिथं जिथं ओबीसी असेल एस सी एस टी बांधव असेल या सगळ्या लोकांना जे निवडणुका लढत आहेत त्या कार्यकर्त्यांना आम्ही सपोर्ट करत आहोत पाठिंबा देत आहोत आणि निवडणुकांना सामोरं जात आहोत नुकतेच महानगरपालिकेच्या निवडणुका यामध्ये अनेक टीका टिप्पणी झाल्या निवडणुकीच्या आधी विशेषतः निवडणूक नवी शाळे वापरली राज ठाकरेंची टीका केली एकत्रित जी महापालिकेची निवडणुकी झाल्या कशा पद्धतीचं तुम्ही थोडक्यात विश्लेषण करत आहे महाराष्ट्रामधला विरोधक आणि विरोधकांचा संघर्ष बघायला मिळाला नाही अगदी थोडक्यात विधूंचा म्हणजे थोडंसं कौतुक यासाठी करेन की त्यांनी ती स्पेस भरून काढलेली आहे पण दोन पवार बंधू दोन पवार असतील अजितदादा पवार किंवा शरद पवार ना दारकांना घाटका त्यांना जनतेनं बराबर त्यांची जागा दाखवून दिलेली आहे कारण त्यांनी नेहमी बोटचेपी भूमिका घेतलेली आहे मी एक ओबीसी आंदोलक म्हणून मी जबाबदारीनं महाराष्ट्राला सांगेन की या पवार फॅमिलीने जरांगींना पाठिंबा दिला त्याचवेळी ओबीसीबद्दल बोट चेपी भूमिका घेतली आणि ओबीसीनी बरोबर जागा दाखवून दिली या महाराष्ट्रामध्ये ओबीसी दिनदलितांची संख्या सत्तर ऐंशी टक्के आहे ओबीसींची पन्नास साठ टक्के आहे त्या लोकांना इग्नोअर करून तुम्ही जरांगींना वारंवार सपोर्ट करत राहिलात तसा मेसेज या बांधवामध्ये गेला भुजबळ साहेब रणांगणामध्ये दिसलेले नाहीत धनंजय मुंडेंना तुम्ही साईड बाहेर करून बीड जिल्ह्यामध्ये वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी गेलात त्याचं उत्तर पिंपरी चिंचवड असेल पुणे असेल मुंबई असेल तुम्हाला बरोबर जागा दाखवलेली आहे तुम्हाला ठोस भूमिका घ्यावी लागेल तुम्ही विरोधात आहे म्हणून पण महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं नाही आणि तुम्ही सत्तेत आहात म्हणून बी कळलेलं नाही तुम्हाला पैसा प्यारा प्यारा आहे सत्ता प्यारी आहे पदं प्यारी आहेत पदच घ्या तुम्ही आणि ज्या पद्धतीनं पुणे पिंपरी चिंचवडमधून दादांना किंवा राष्ट्रवादीला हद्दपार केलं आहे तोतारीला माझ्या माहितीप्रमाणे वीस ते बावीस नगरपरिषदांमध्ये नारळ फोडता आला नाही आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापेक्षा वंचितचा परफॉर्मन्स आणि आमच्या एम आय एमचा परफॉर्मन्स खूप मोठा आहे आम्ही शोषित वंचित संघर्ष करणारी माणसं ठामपणे सत्ताधारी पुढचा किती ताकदीचा आहे आणि किती ताकदवार आहे याचा आम्ही विचार न करता आम्ही बारामती नगरपरिषद लढलो काळूरामजी चौधरीनी लढत दिली दोन नंबरला मतदान घेतलंय त्यांच्या मुलीला आम्ही रिझल्टपर्यंत घेऊन गेलोय चार पाच उमेदवार हे विरोधामधून दादा दादा माणूस म्हणून बारामतीकडं पाहिलं जातं दादांकडं पाहिलं जातं बारामतीचं रोल मॉडेल देशाला सांगितलं जातं पण त्या बारामतीमधल्या जिरायती भागामध्ये काय प्रश्न आहेत आज सकाळी आम्ही येत असताना कानडवाडी पांढरवाडी परत अजून कुठलं गाव आपलं वडगाव वडगाव निंबाळकर अजून वरचं वरचं चोपडंच वाकी या गावामध्ये गेलो होतो अक्षरशः तिथल्या लोकांचा रोजगारीचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रस्त्याचा प्रश्न आहे शेतीचा प्रश्न आहे हेच का बारामती असं म्हणायची वेळ येते एखादा बाहेरचा माणूस आला तर तो, तो विश्वास पण ठेवणार नाही त्यामुळं बारामती पंचायत समितीमध्ये एक संघर्ष करणारे किंवा सर्वसामान्य कुटुंबातली पोरं शेतकऱ्याची पोरं असतील पुढे येतील आणि पंचायत समितीमध्ये आवाज उठवतील आणि आम्ही लोकशाही जिवंत ठेवायचा आटोकाट प्रयत्न करू विरोधकांना कितीही नामोहरम केलं पैशाची आमिषे दाखवली पदांची आमिषे दाखवली तरी आम्ही संघर्ष करायला जन्म घेतला आहे आणि हे संघर्षाचे साथी आमच्याबरोबर आहेत त्यामुळं आम्ही आमच्याबरोबर किती माणसं येत आहेत कोण येत आहेत काय होतं आहे या परिणामांची तमा न करता आम्ही बारामतीमध्ये जो ज्या महाराष्ट्राचं राजकारण ज्या बारामतीमधून चालतं त्या बारामतीमधल्या लोकांना आम्ही धडा शिकवायला बारामतीमध्ये आलो आहोत आणि सर्व लढणाऱ्या कार्यकर्त्याला बळ जब... बारामती मधल्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आलेल्या आहेत एका राष्ट्रवादीचा हात भाजपच्या हातात आहे एका राष्ट्रवादीचा हात काँग्रेसच्या हातात आहे शिवसेनेच्या हातात आहे त्यामुळे हे ना दारके आहेत ना घाटके आहेत त्यांनी एकदा भूमिका जाहीर करावी पवार कुटुंबियांनी की तुम्ही नक्की विरोधात आहात का तुम्ही नक्की सत्तेमध्ये आहात त्यामुळं तुम्हाला असली दोघली भूमिका किंवा दोन नगरीवर पाय ठेवून तुम्हाला काम करता येणार नाही त्याचं प्रत्यंतर पिंपरी चिंचवड आणि पुण्यामधल्या नागरिकांनी दाखवलेलं आहे तेच प्रत्यंतर बारामतीमध्ये सुद्धा दाखवलं जाईल मला बारामतीमधल्या मी जबाबदारीनं बोलतोय अनेक मराठा समाजातल्या गोरगरीब तरुणांचे कॉल आहेत एक तर नवीनच ऐकलं की पंधरे गटामध्ये कोण यजुवेंद्र पवार उभा राहतोय वाटत पवार फॅमिलीतला युगेंद्र युगेंद्र ना मला त्याचं नावच आठवत नाही काय चाललंय काय नक्की पवारांच्या पुत्राला अजित पवारांचे पुत्र उभे राहतील अजून कोण आता ते चार पाच भाऊ आहेत अजून कोण लेकर असतील तर त्यांना पुढे घेऊन या म्हणाव सगळ्या जिल्हा परिषदात तुम्हीच या म्हणा वाटून तुम्ही सुनेत्रताई पवारांना राज्यसभेवर पाठवलं दादा आता तुम्हाला तुमच्या पराभवाचं तुम्ही किती आत्मपरीक्षण करताय मला माहिती नाही राज्यसभेवर माणूस कधी कुणाला कसं केव्हा पाठवला जातो की ज्याची निवडून येण्याची क्षमता नाही पण त्याच्या अनुभवाचा फायदा देशाच्या विकासामध्ये आपल्याला घ्यावा लागतो म्हणून वरिष्ठ सभागृह देशामधलं किंवा महाराष्ट्राचा विचार करायचा झालं तर वरिष्ठ सभागृह विधान परिषदेचं केलं जातं की जो माणूस निवडून येऊ शकत नाही ज्या घटकाचं प्रतिनिधित्व वारंवार डावलं जातंय अशा घटक समूहांना तुम्हाला राज्यसभेवर पाठवून द्यायला होतं तुम्ही कुणाला पाठवून देत आहे तर पत्नीला पाठवून देत आहे एवढी जनता दूध खोळी राहिली का दादा रोहित पवारांना इथं कुठल्या आपल्या कुठल्या गटात उभं मिळत गटात उभं केलं कुठल्या निरा गुनवडी गटात उभं केलं रोहित पवारांना सेट केलं जिल्हा परिषदेला निवडून आणलं पुन्हा त्यांना कुठं नेऊन उभं केलं कर्जत जामखेडला उभं केलं म्हणजे एका एका पोराला तुम्ही सेट करायला म्हणजे तुमचं राजकारण कुटुंबापुरतं आहे का तुमचं राजकारण आम्ही लढणारी कार्यकर्ते आहोत आणि उभं राहायचं हे धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे तुम्ही तुम्हाला जर लढत असेल तर त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू नाहीतर तू मारल्यासारखं कर आम्ही रडल्यासारखं करतो असं जर कोणाचं धोरण असेल तर त्या त्या गोष्टींचं आम्ही समर्थन अजिबात करणार नाही निवडणुका आमच्या समविचारी आम्ही सगळे आहोत एकत्र आम्ही समविचारी एकत्रित येऊन आम्ही लढू मग त्यामध्ये बसप आहे त्यामध्ये वंचित आहेत त्यामध्ये अनेक अनेक पक्ष आहेत आम्ही अपक्ष एखादा असेल तर त्याच्या पाठीशी आम्ही बारामती परिवर्तन आघाडी असं म्हणूया बारामती परिवर्तन आघाडी या नावाखाली आम्ही जेवढे जेवढे संघर्षशील कार्यकर्ते आहेत पक्ष आहेत पार्ट्या आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊ जिथं कुणीच नाही तिथं आम्ही हे धोरण आम्ही स्वीकारू आणि निवडणुका लढण्याचा अनुभव असलेली मंडळी आमच्याबरोबर आहेत त्यामुळे आम्ही घाबरणार नाही होत किती माणसं येतात पन्नास येतात का शंभर येतात का दोन हजार येतात का दोन लाख येतात लोक आपल्या पाठीशी संघर्ष करणाऱ्याच्या पाठीशी उभे राहतात हे बारामतीकरांनी दाखवून दिलेलं आहे आणि ते बारामतीच्या पंचायत समितीमध्ये जिल्हा परिषदामध्ये तुम्हाला बघायला भेटेल